नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवत आहोत मॅंगो ग्लेझ केक. अतिशय अप्रतिम चवीचा हा केक बनतो. चला तर बनवूया. त्यासाठी एक आंबा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. याला कट करून घेऊया आणि यातला सगळा गर काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घातलेला आहे. यामध्ये दूध किंवा पाणी बिलकुल घालायचं नाही, याला असंच मिक्सरमधून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. याची अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. यामध्ये कुठेही चंक्स राहता कामा नये. छान अशी फाईन अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता हे सगळं कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. लो हीटवरती आपण मॅंगो ग्लेज बनवत आहोत. एक आंबा पुरेसा होतो एक केक बनवण्यासाठी. इथे आता हाफ कपपेक्षा थोडीशी कमी साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. आंबा कितपत गोड आहे त्यानुसार तुम्ही साखर घाला, तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर घाला यामध्ये. इथे आपण मॅंगो ग्लेज बनवत आहोत. बघा चार मिनटं झालेली आहेत आणि कंटिन्युअसली हलवत हलवतच याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जर याला कंटिन्युअसली नाही हलवलं तर यामध्ये लम्प्स तयार होतात. हे झालेलं आहे. आता कुकर आपण ठेवायचे गॅसवर आणि याला प्रीहीट करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये दीड कप मीठ घातलेलं आहे. हे आपण रोजच्या रेग्युलर जे मीठ खातो तेच आहे, पण मी सारखं बेक करायला हेच मीठ वापरते, त्यामुळे ते थोडंसं काळपट दिसतं आहे. एकदा आपण मीठ वापरलं की ते पुन्हा पुन्हा आपण वापरू शकतो बेकिंगसाठी. आता हे सगळं मीठ सगळीकडे इव्हनली स्प्रेड करायचं आहे, म्हणजे हीटसुद्धा इव्हनली स्प्रेड होईल आणि आपला केकसुद्धा मस्त असा सगळ्या साईडने फुलेल, सगळ्या साईडनी बेक होईल. आता असं छोटंसं एखादं स्टँड घ्यायचं आहे किंवा एखादी प्लेट यामध्ये आपण ठेवू शकतो. याला ठेवायचे आणि मीडियम हीटवरती याला प्रीहीट करून घेत आहोत. याचं गॅस्केट आणि शिट्टी काढून घेतलेली आहे. याला टेन मिनिट्ससाठी प्रीहीट करायचं आहे. आता इकडे आपण तयारी करून घेऊया केक बनवायची, बॅटर बनवायची. त्यासाठी अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे, अर्धा कप रिफाईंड ऑइल घ्यायचं आहे. आता पिठी साखर आणि रिफाईंड ऑइल छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनिटात हे मिक्स होतं, त्यामध्ये साखरेच्या गाठी राहू द्यायच्या नाही आहेत. एका मिनिटासाठी याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपण अर्धा कप दूध घालणार आहोत. तर थोडंसं दूध मी घातलेलं आहे यात, आता थोडंसं नंतर घालणार आहोत आणि याला पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर, दूध आणि तेल एकदम एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. लगेचच होतं हे.
हे बघा, एकत्र करून घेतलेलं आहे. आता इथे मैदा चाळायची चाळणी त्यावरती ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपण आता घालणार आहोत एक कप मैदा. मैदा व्यवस्थित असा चाळून घ्यायचा आहे. छान असं आपण चाळून घेऊया. मैदा चाळून झालेला आहे. एक टीस्पून बेकिंग पावडर घातलेला आहे. आता यामध्ये अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे आणि याला सुद्धा मस्त असं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. यात काही गाठी असतील तर त्यासुद्धा तुटतात. आणि याला छान असं चाळून घेतल्यानंतर आपण याला काढून घेणार आहोत. सगळं आपलं चाळून झालेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे याला. यामध्ये कुठेही गाठी राहता कामा नये. हे बघा, लवकर तयार होतं हे, फार जास्त वेळ लागत नाही. आणि हे जे दूध उरलं होतं ते सुद्धा मी आता यामध्ये घालणार आहे. थोडं थोडं करून यामध्ये दूध घालत राहायचं आहे. खूप सुंदर cake बनतो हा, अतिशय अप्रतिम चवीचा cake बनतो. यामध्ये आता आपण घातलेलं आहे दूध, सगळं दूध घालून घेतलेलं आहे. आता पुन्हा याला मिक्स करून घेऊया. यात घालायचं आहे दोन चमचे मॅंगो ग्लेज. मॅंगो ग्लेज जे आपण बनवून ठेवलं होतं ते यामध्ये घालायचं आहे आणि याला छान पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. एक जीव झालं पाहिजे हे. खूप जास्त वेळही याला असं मिक्स करत राहायचं नाही आहे, फक्त एक जीव झालं की मग बंद करायचं आहे. बघा, याचा कलरसुद्धा छान असा पिवळसर आलेला आहे आणि बेक झाल्यावर तर याहून सुंदर दिसतो कलर. छान असं मिक्स झालेलं आहे हे. आता ह्या बॅटरला आपण थोडंसं बाजूला ठेवून देऊया आणि इकडे cake टिनला आपण ग्रीसिंग करून घेऊया. तेल लावलेलं आहे. इथे बटर पेपर वगैरे लावायची बिलकुल आवश्यकता नाही आहे. सगळीकडे सारखं असं तेल लावून घेऊया आणि यावरतून आता मैदा स्प्रेड करायचा आहे. सगळीकडे सारखा असा मैदा याला लावून घेऊया. मैदा लावून झालेला आहे. आता हे बॅटर यामध्ये घालून घेऊया.
यात आता सगळं बॅटर घालून घेते आहे आणि सगळं बॅटर घालून झालं की याला थोडंसं टॅप करून घ्यायचं. इकडे प्रीहीट करायला ठेवला होता कुकर, प्रीहीट झालेला आहे. दहा मिनटं ठेवला होता मीडियम फ्लेमवरती. सगळीकडे सारखी इव्हनली हीट गेलेली आहे मिठामुळे. आणि आता हा cake टीन यामध्ये ठेवून द्यायचा आहे. यावरतून आता आपण झाकण लावून घेणार आहोत आणि याला वीस मिनिटं मीडियम फ्लेमवरती बेक करून घेणार आहोत. एक लक्षात ठेवा, विदाऊट गॅस्केट आणि विदाऊट शिटीच आपल्याला हे बेक करून घ्यायचं आहे. मला वीस मिनटं लागलेली आहेत हा cake बेक करण्यासाठी. बरोबर अठरा मिनिटांनी छान असा सुगंध यायला लागतो केकचा. मग दोन मिनटं ठेवायचं आणि लगेचच वीस मिनटं झाली की याला उघडायचं. हे बघा, वीस मिनटं कंप्लीट झाले आहेत आणि मी उघडते आहे. बघा, मस्त आपला cake बेक झालेला आहे. कलरसुद्धा सुंदर आलेला आहे आणि सगळीकडून सारखा तो फुललेला आहे. हे बघा, सुरी खोवून दाखवते आहे. सुरी एकदम क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला cake छान असा बेक झालेला आहे. या केकला आता आपण खाली काढून घेऊया. खाली काढून घेतलेला आहे आणि सगळ्या बाजूने मी याला आता सोडवून घेते आहे, म्हणजे cake लगेचच इझिली खाली निघून येईल. सगळ्या बाजूने याला आता सोडवून घेतलेला आहे. इथे ते एक प्लेट मी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये हा डबा आपल्याला उपडा करून घ्यायचा आहे. cake अजूनही खूप गरम आहे. हे बघा किती इझिली हा cake निघालेला आहे. बिलकुल बटर पेपरची आपल्याला इथे गरज पडलेली नाही आहे आणि मस्त स्पॉन्जी मॉइस्ट असा हा cake तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, बघा किती छान असा बेक झालेला आहे. मस्त सुपर्ब मस्त cake झालेला आहे. आता काय करूया, आता यावरती ग्लेज घालून घेऊया. जी मॅंगो ग्लेज आपण बनवून ठेवली होती ती यावरती घालून घेऊया. सगळीकडे सारखी अशी पसरवून घ्यायची आहे मॅंगो ग्लेज. बघा किती छान चमक आलेली आहे आणि खूप tasty लागतो हा मॅंगो ग्लेझ केक. सगळीकडे छान असं पसरवून घेऊया. व्यवस्थित असं हे पसरवून झालेलं आहे. आता याला साईडला ठेवून देऊया. इकडे मी कढईमध्ये पाणी घेतलं होतं, ते उकळत ठेवलेलं होतं. त्यामध्ये एक वाटी ठेवायची आणि वाटीमध्ये तीन चमचे गरम दूध घातलेलं आहे आणि त्यामध्ये डेअरी मिल्क चाॅकलेट तोडून घातलेलं आहे. याला आता आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. याला छान असं मेल्ट करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं हे मेल्ट झालेलं आहे.
छान असं वितळवून घेतलेलं आहे आपण हे चॉकलेट. आता इथे आपल्याला एक कोन घ्यायचा आहे प्लास्टिकचा. तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता असा कोन. आणि त्याला असं दुमडून घ्यायचं आहे. खूप मोठा कोन आहे म्हणून मी याला दुमड घालते आहे. आणि यामध्ये आता हे चॉकलेट घालून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित भरून घ्यायचं आहे हे चॉकलेट. यामध्ये कुठेही छोट्या छोट्या गाठी राहता कामा नये, त्या मोडून घ्यायच्या आहेत आणि मग त्यात घालायचं आहे. आता आपण cake परत ठेवलेला आहे आणि इथे आपण या कोननी डिझाईन बनवून घेणार आहोत. एक प्रकारचं पॅटर्न तयार करणार आहोत आपण. खूप सुंदर असं पॅटर्न तयार होणार आहे. या कोननी अशा लाईन्स तयार करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक टूथपिक घ्यायची आहे आणि टूथपिकच्या साहाय्याने या लाईन्सवरून अशा आडव्या परत लाईन्स ड्रॉ करायच्या आहेत. एक सरळ दिशेने तर दुसरी लाईन उलट्या दिशेने, अशा प्रकारे आपण हे करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे आता एक पॅटर्न तयार होत आहे आणि खूप सुंदर असा आपला cake दिसतो आहे. आता बघा किती छान असं पॅटर्न तयार झालेलं आहे. विदाऊट ओव्हन, विदाऊट एग, घरच्या घरी कुकरमध्ये असा अप्रतिम चवीचा सुंदर दिसणारा cake तयार होतो. तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. अतिशय सोपा आहे हा cake. मी भेटते तुम्हाला आता नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.